अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार आणि आज आहे पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येतच असते आणि प्रत्येक चतुर्थीचे विशेष असे वेगळे महत्त्व देखील असतं. चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व विघ्ने, आर्थिक संकटे दूर होतात. म्हणजेच या पितृपक्षातील संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांसोबतच आपल्या पूर्वजांची सुद्धा कृपा प्राप्त होईल. या पितृपक्षातील संकष्ट चतुर्थीला अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे गणेशाची उपासना केल्याने अनेक पटींनी फळ प्राप्त होईल. पितृपक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थी दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योग सुद्धा तयार होत आहे आणि या योगामध्ये काही प्रभावी उपाय केल्याने सुख सौभाग्य वाढते, तसेच जीवनामधील सर्व दुःख संकट हे देखील दूर होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय आहे तो आज सांगणार आहे. पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. बघा, ही वस्तू जाळल्याने घरामधील भांडणे, नवरा मुले न ऐकणे, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी असा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी माझे नवीन व्हिडिओ येतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर अगदी रात्री बारापर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. परंतु बघा, ज्यांना अगदी शक्य आहे त्यांनी हा जो उपाय आहे ना तो रात्री सहा ते नऊच्या वेळेमध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. कारण या वेळेमध्ये बघा हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. यावेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणूनच जर बघा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या वेळेमध्ये सुद्धा हा जो उपाय आहे तो करू शकता. आणि ज्यांना अगदी शक्य होणार नाही त्यांनी अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील करू शकतात. तसेच तुमच्या एखादं दुकान असेल, व्यवसायाचं ठिकाण असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. हा उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरत असते आणि यामुळे घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहण्यास मदत होते. जर बघा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काही वाईट शक्तींचा संचार असेल तर आपल्या घरामध्ये बघा अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. जसे की आपल्या घरातील मुलं जी असतात तर ती सतत चिडचिड करणे, हट्टीपणा करणे, तसेच घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणे होत राहणे, घरामध्ये सततचे आजारपण जाणवणे, बघा, यामुळे कसं आपल्या घरामध्ये जो काही पैसा येतो तो आलेला पैसा जो आहे तो सर्व आजारपणामध्ये खर्च होतो आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहत नाही. सतत आपल्याला पैशांच्या आर्थिक अडचणी जाणवत असतात. कोणतंही महत्त्वाचं जे आपलं काम असेल तर ते पूर्ण होत नाही. आपल्या प्रत्येक कामामध्ये अडथळे येत राहतात. हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. त्याचबरोबर जर तुमचं एखादं दुकान असेल तर एखादा छोटा व्यवसाय असेल त्यामध्ये बघा तुम्ही वृद्धी होत नसेल तर व्यवसाय हा चांगला चालावा यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे ना तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. बघा, विघ्न संकटे दूर करणारे देवता मानले जातात बाप्पांना आणि म्हणूनच या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो तर त्या उपायांचा आपल्याला विशेष असे फळ मिळते. तर ते बघा आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी एक मातीची पणती तुम्हाला लागणार आहे किंवा मग तुमच्याकडे कापूरदाणी असेल, कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात किंवा मग तुमच्याकडे कापूर जाळण्याचं इतर दुसरं कुठलं जे भांडं असेल ते घेतलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला काय करायचं आहे की त्यामध्ये तुम्हाला तीन अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि बघा ज्याला फुलं असतात तेच लवंगा या ठिकाणी तुम्हाला वापरायच्या आहेत. तुटलेल्या फुटलेल्या फूल नसलेल्या लवंगा तुम्हाला या उपायासाठी वापरायच्या नाहीत. तीन अखंड लवंगा घेऊन झाल्यानंतर तुम्हाला त्या त्यासोबतच चिमूटभर पिवळी मोहरी सुद्धा घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकतात. या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला या ज्या दोन वस्तू तुम्ही घेतलेल्या आहेत तर त्या उजव्या हातामध्ये आहेत. बघा, उजव्या हातामध्ये ह्या वस्तू घेऊन आपल्याला त्या वस्तूंना अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः. हा गणपती बाप्पांचा विघ्न संकटे दूर करणारा अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. तर हा जो मंत्र आहे तो तुम्हाला एकशे आठ वेळा बघा म्हणायचा आहे आणि आपल्या हातामधल्या ज्या काही वस्तू आहेत ना त्या वस्तूंना अभिमंत्रित करायचं आहे. ह्या दोन वस्तू आणि तुम्हाला घ्यायच्या आहेत. अभिमंत्रित करून तुमच्या घरातल्या लहान मुलं असतील, आजारी व्यक्ती असतील त्यांच्यावरून तुम्हाला ही जी वस्तू आहेत ह्या वस्तू आपण अभिमंत्रित केलेल्या त्या तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. बघा, जर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नसेल, सतत अपयश येत असेल तर ती व्य त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ह्या ज्या दोन वस्तू आपण अभिमंत्रित केलेल्या आहेत ह्या अशा वस्तू घेऊन तुम्ही त्या वस्तू ज्या आहेत ना ते त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही ओवाळू शकता. त्यानंतर बघा, आपण जे कापूरदानी घेतलेले आहे, कापूर जाळायचं भांडं घेतलेले आहे त्यामध्ये तुम्हाला एक अख्खी खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे किंवा तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर त्या खोबऱ्याच्या तुकड्यामध्ये किंवा खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर ह्या वस्तू टाकायच्या आहेत. यानंतर आपल्याला बघा सोबतच तीन कापराच्या वड्या लागणार आहेत आणि ह्या कापराच्या वड्या तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत. फक्त एकच कापराची वडी तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती टाकायची आहे.
आणि ती वडी संपत आल्यानंतरच तुम्हाला दुसरी कापराची वडी टाकायची आहे. आणि यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर याचा जो धूर आहे तो तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्याजवळ सुद्धा तुम्हाला हे भांडं काही वेळासाठी तसंच तिथे ठेवायचं आहे. आपल्या घरातील तुळस असते तर तुळशीजवळ सुद्धा तुम्ही हे भांडं काही वेळासाठी ठेवू शकता. आणि घरातले जे कोणी व्यक्ती असतील हा उपाय करणार आहे तर हा उपाय करत असताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या बाप्पांच्या कृपेने दूर होतील. संकट विघ्न हे पूर्णपणे नष्ट होईल. कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होईल. घरातील अनेक दोष जे आहेत तर ते कमी होण्यास मदत होईल. काही विशिष्ट तिथीवरती आपण घरामध्ये लवंग जाळल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते, घरामध्ये कायम स्थिर होऊन राहते. अगदी याच पद्धतीने तुम्ही तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू जाळू शकता. जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, बऱ्याच वेळा बघा असं होतं की आपल्या घरामध्ये आपण भरपूर कष्ट आणि मेहनत घेतोय परंतु पैसा जो आहे तो टिकत नाही किंवा कष्ट मेहनत करून आपल्याकडे पैसा येत नाही, सतत पैशांच्या अडचणी येत असतात. महिना अखेर आली की लगेच पैशांच्या अडचणी आपल्याला चालू होतात. कर्ज वाढत असेल, कर्ज काही कमी होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, दररोज संध्याकाळी रात्री तुमच्या घरातलं सगळं स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा झोपण्या अगोदर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या नित्यनियमाने तुम्हाला बघा हे उपाय करायचा आहे. या उपाय तुम्हाला ने-, नेहमीच करायचा आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. या उपाय केल्याने तुमच्या घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील. आणि बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे रोज संध्याकाळी तुम्ही किचनमध्ये ह्या ज्या घेतलेल्या दोन वस्तू आहेत त्या तुम्हाला जाळायच्या आहेत, प्रज्वलित करायच्या आहेत. आणि त्यानंतर जे काही जाळलेली राख वगैरे आहे ती मग तुम्ही एखाद्या निर्माल्यामध्ये वगैरे सुद्धा टाकू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.